भारतीय जनता पार्टीचा
जनता पार्टीचा निषेध असो, निषेध असो.
नाथाभाऊ यांचा निषेध असो.
अरे निषेध असो, निषेध असो.
एकनाथ खडसे यांचा निषेध असो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. वरणगाव शहराच्या वतीनं भारतीय जनता पार्टीच्या सम तमाम सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीनं आपण या ठिकाणी निषेधार्थ नोंदवत आहोत. या ठिकाणी रुपालीताई चाकणकर यांच्यावर जे बे बेताल आणि बे शब्दाने व- वक्तव्य केल्याबद्दल या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही निषेध करत आहोत. यांनी असं जर वक्तव्य केलं असेल तर त्यांनी माफी मागावं. तोपर्यंत माफी मागायची तोपर्यंत भारतीय जनता पार्टी या रस्त्यावरून बाजूला राहणारे असे अनेक आंदोलन आंदोलन होतील भुसावळ तालुक्यामध्ये.
मला पाच मिनिटं झाला आपला.
या ठिकाणी आम्ही त्यांना त्या- एक सांगू इच्छितो की आपण ह्या ठिकाणी तुम्ही इतक्या वर्ष राजकारण करत असताना महिलांचं महिलांचा सन्मान करत नाही आहे. महिलांवर तुम्ही आर वेळोवेळी काही ना काही उत्तरं बेताल वक्तव्य करत असतो. एवढं मोठे नेते असताना तुम्ही महिलांचा सन्मान केला पाहिजे हे सांगून या ठिकाणी मी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ग्रामीण भागा भारतीय जनता पार्टी ग्रामीण तालुक्याच्या वतीनं व वरणगाव शहराच्या वतीनं एकनाथराव खडसे यांचा निषेध करीत आहोत.
आपल्या महिला आयोगाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार एकनाथराव खडसे यांनी साकाळल्यासारख्या अशा स्वरूपाचं बोलून एक प्रकारे रुपालीताईंसह संबंध महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान नाथाभाऊ खडसे यांनी इथे केलेला आहे. त्याचा निषेध म्हणून वरणगाव शहरातील एकनिष्ठ पक्षनिष्ठ कार्यकर्ते इथे जमले आहे. आम्ही आज या रुपालीताईंचा अपमान म्हणजे या संपूर्ण महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान आहे अशा वक्तव्याचा आम्ही नाथाभाऊच्या वक्तव्याचा आम्ही इथे जाहीर निषेध वरणगाव शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथे करतोय. आणि अशा प्रकारचे वक्तव्य अशा प्रकारचे नेत्याकडनं व्यक्त होणे ही एक शोकांतिका या महाराष्ट्राच्या दृष्टीनं त्या माध्यमातून निर्माण इथे झालेली आहे. त्याकरता आम्ही इथे म्हणणार आहे की या रुपालीताई चाकणकर यांच्यासह महिलांची जे अवमान इथे केलेला आहे याची माफी नाथाभाऊ खडसे यांनी इथे मागितली पाहिजे. अशा प्रकारची मागणी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हिच्या इथे या संबंध आंदोलनाच्या माध्यमातून हिच्यामध्ये करतोय. आम्ही सर्व जे आहे ते या जळगाव जिल्ह्याचे लोकनेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांनी जो या विकासाचा झंझावत या जळगाव जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये इथे केला आहे, या महाराष्ट्राचे क्रमांक दोनचे मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या पाठीशी, यांच्या निष्ठेशी माझा नेता माझा स्वाभिमान अशा प्रकारचं एक अभियान आम्ही त्या माध्यमातून इथं चालवलं आहे. आणि संपूर्ण गाळ्यावर कार्यकर्त्यांनी गिरीश भाऊंच्या फोटोचे स्टिकर त्या माध्यमातून हिच्यात लावलेले आहे. पक्षासाठी झटणारा नेता, पक्षासाठी एकनिष्ठ असणारा नेता म्हणजे आदरणीय गिरीश भाऊ महाजन त्या माध्यमातून आहे. त्याकरता या वक्तव्याचा संपूर्ण वरणगाव भारतीय जनता पार्टीच्या पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही इथे एकनाथराव खडसे यांच्या वक्तव्याचा निषेध करतोय. यापुढे जर कधी असे वक्तव्य जर कधी चालूच राहिले तर संपूर्ण कार्यकर्ते हे महिलाच्या सन्मानासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय त्या माध्यमातून राहणार नाही, एवढा सुद्धा इशारा आज या पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही त्या माध्यमातून याच्यामध्ये दिलेला आहे.